Lok Sabha निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगिरीबद्दल वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. भाजपाने अजित पवारांना सोबत घेतल्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नाराज असल्याचे समोर आले आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत भाजप काडीमोड घेणार या चर्चेलाही तोंड फुटले आहे. अशातच सामाजिक कार्यकर्ते anna hazare यांनी अजित पवारांच्या प्रकरणात थेट कोर्टात धाव घेतली आहे. त्यामुळे अजित पवार अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने अजित पवारांना क्लीन चिट दिली. त्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेने सी समरी रिपोर्ट कोर्टामध्ये सादर केला आहे. त्यावरच आता anna hazare यांनी आक्षेप घेतला आहे. सामाजिक कार्यकर्ते anna hazare यांनी त्यांचे वकील माणिकराव जाधव यांच्यामार्फत मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने सादर केलेल्या पुरवणी क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतला आहे आणि न्यायालयाने हा आक्षेप मान्य केला असून याचिका दाखल करण्यासाठी वेळ दिला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 29 जूनला होणार आहे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजेच मार्चमध्ये अजित पवारांना क्लीन चिट देण्यासंदर्भातील अहवाल कोर्टामध्ये सादर केला होता. त्यावर anna hazare भूमिका घेताना दिसले नाही, पण निकाल लागल्यानंतर त्यांनी थेट कोर्टात आक्षेप घेतला आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला जबर फटका बसला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे नाराज असल्याची चर्चा जाहीरपणे होऊ लागली आहे. अजित पवार यांना भाजप दूर करू शकते अशीही चर्चा सुरू झाली असून त्यातच anna hazare यांनी पोलिसांच्या रिपोर्टवरती आक्षेप घेतला आहे. या सगळ्या घटनांचा संबंध जोडत अण्णा हजारेंच्या भूमिकेबद्दल दबक्या आवाजात आता चर्चा सुरू झाली आहे. anna hazare यांनी स्वयंस्फूर्तीने अशी याचिका दाखल करण्याचं काम केलं की त्यांना हे काम करण्यामागे कोणी प्रेरित केलं आहे, हा एक आता संशोधनाचा विषय आहे. आपल्याला काय वाटतं ते खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.